नमस्कार मित्रांनो, तर गौरांग वायरकर माझं नाव असा आणि आज आंगणेवाडीत जायचा होता आणि माझं पहिलंच मोठं असं ब्लॉग असा आणि यूट्यूब चॅनलवर टाकलेलो असा. तुम्ही म्हाका सपोर्ट करा व्यवस्थितपणे आणि जर व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा. तर आंगणेवाडीच्या दिशेने जात आहे आणि त्यामुळे आमचो स्टॉल लावलेलो असा थंय पण वगैरे जात आहे. आणि त्याच साईडीक महिलांचो स्टॉल, म्हणजे ह्या या साईडीक दोन साईड होते, त्या दोन्ही साईडीक कसो महिलांचे स्टॉल लावलेले होते. या गटातर्फे म्हणजे बचत गट जो असता त्यातर्फे तो फिराक जाते. तर वेगवेगळ्या प्र प्रकारचे स्टॉल लावले होते. हय लाडू लावले आहेत, जसं की कोकमा आणि शेंगदाणे वगैरे सगळा, म्हणजे गावठी पद्धतीत जा काय काय असताना ता सगळा. नेकलेस वगैरे पण लावलेले होते महिलांसाठी खूप आणि मातीची भांडी. आणि ह होतो आमचं स्टॉल लास्टला. मग ह्या साईडला जातो तर हय पण खूप काय काय होता. वे त्याच्या पुढे जातो परत लाडू, कोकमा, उकडीचे तांदूळ, हय कपडे होते. म्हणजे हातापासून काय तयार करतात ता सगळा हडे होता आणि जा पारंपरिक पद्धतीन वापरला जाता ता सुद्धा हय सगळा होता. ह्या साईडला बघ गेलास तर हय पण होता. त्याच्यानंतर मग मी पुढे पुढे जाऊच होते आणि हडे परत लोणचा वगैरे होता. त्याच्यानंतर पुढे हडे आपल्या एक पर्स वगैरे महिला महिलांका हवे असतील ते पण होते. हडे तेल, लोणचा परत त्याच्यानंतर हडे आपले कोल्ड्रिंक्स वगैरे भेटणार होता. त्याच्यानंतर हय मस्तपैकी फिरते आणि परत स्टॉलच्या दिशेने जाते माझ्या. आणि ह्यो आमचा असं स्टॉल असता, लाडू असतात, उकडीचे तांदूळ, कोकमा आणि तेल. आणि त्याच्यानंतर मी पुढे मग आंगणेवाडी पूर्ण जत्रा फिरायला जाते, एकटोच होतं. त्याच्यानंतर मग पुढे पुढे जावते. ही आंगणेवाडीची जत्रा असता ती दरवर्षी असता आणि दोन दिवस तुमका गर्दी दिसतली. त्याच्यानंतर ह्या साईडीक वेगवेगळी दुकानं पण असतात, नॉनव्हेज पण दुकानं असतात, पण जे भाविक असतात ते जादा करून नॉनव्हेज खाणत नाही. आणि पुढे पुढे जाते त्याच्यानंतर थोडीफार गर्दी कमीच होती तशी म्हणाक गेलास तर. आज दुपारच्या वेळेत जादा गर्दी नसता अशी म्हटली जाता. आम्ही पुढे पुढे जायत होते मी. नंतर या साईडीक मिठाईची दुकानं आणि या साईडीक लेफ्ट साईडीकच शिरसाट मसाले यांचे पण मसाले होते वगैरे वगैरे. पुढे पुढे जाव होते. आळवे बंधू, त्याच्यानंतर आळवे बंधू पेंडूर, पेंडूरचे आळवे बंधू पण हयले होते आणि ग्लास पीस लावून पण देतात. त्याच्यानंतर अडे पुढे आणि जी म्हणजे मिठाईंची दुकानं, कपड्यांची दुकानं अशी खूप प्रकारची दुकानं असतात. आणि जो जो आंगणेवाडी ही जत्रा असतो ना ते फक्त दोन दिवस असं वाटतं की प्रति पंढरपूरच, म्हणजे पंढरपूरच झाला असं वाटतं.
आणि जी लोकं असतात ती रात्री तीन तीन वाजेपर्यंत थांबतात, लांब लांबून लोकं येतात. तर ही जत्रा राज्यात नाही तर परराज्यात पण खूप प्रसिद्ध असा. त्याच्यानंतर आम्ही पुढे जावच होतो. त्याच्यानंतर गर्दी असल्यामुळे व्यवस्थित रेकॉर्डिंग करूक गावला नाही माका, तरी पण मी खूप प्रयत्न केले रेकॉर्डिंग करण्याचा. पुढे जावते थोडी थोडी गर्दी वाढत जावती. दुपारच्या वेळेत जादा नसतात लोका, पण थोडीफार भाविक इलेलेच होती. आणि दर्शन वगैरे घेतलं आहे मी. दर्शन काय मी आधीच घेतलेलं होते सकाळी, तेव्हा मी अडे. आणि थोडंसं एक असं छोटंसं प्रॉब्लेम हा, रेंज नसता हय, पण जत्रा फिरा खूप मजा येता. त्यानंतर खाली खाली जावते जसं दुकानं पण वाढत जावती. हयसून पुढे गेलंय एक राईड गावता, हयसून मसुरा रोडले पण जाऊ शकतो आपण. जे मसुऱ्याचे लोकं असतात थंयसून व्ही आय पी लोकं येतात असं म्हणतात, पण रात्रीचे लोका लोकांका सोडतात असं वाटतं. त्याच्यानंतर या साईडीक कपड्याची चादर वगैरे वगैरे खूप अशी दुकानं असतात. आणि या जत्रेक नक्की पुढच्या वर्षी यावा, आता ही जत्रा झाली आहे. त्यानंतर मी खाली जावच होतंय आणि इथून थोडा लांब, म्हणजे जादा लांब नाही, थोड्या दूरवरच आपला आई भराडी देवीचा मंदिर असा. त्या मंदिरात गेलोय मी, त्यामुळे बाहेरसूनच देवीक परत एकदा पाया पडाक जाव होतंय, फिराक जावते. गर्दी वाढतच होती थोडीफार, एवढी गर्दी नव्हती, पण रात्रीची भयानक गर्दी असता, खूप गर्दी असता रात्रीच्या वेळेत. रात्री मी गेलेले त्या व्हिडिओ करूक माका गावाक नाही, अक्षरशः एवढी गर्दी होती. हां, आणि हे बघा हयसून असे हे व्ही आय पी रोडमध्ये गाडी लावलेले आहेत. हे बघा, हे पोलिसांची गाडी आहेत आणि हय पोलीस, खूप पोलीस असतात, खूप पोलीस. अशी जत्रेक गर गर्दी असते, त्यामुळे पोलिसांका सिक्युरिटी म्हणजे सिक्युरिटी लागताच लागता. हे बघा, या प्रकारचे पोलीस, वरच्या वरच्या दर्जाचे पोलीस येतात, एस सी पी आणि सगळे तसे म्हणत गेला असतं. आणि पोलीस नियंत्रण कक्ष पण थंय असा. जर आपल्याक काय आपण हरवलो कोणतरी किंवा तेका बोलवचा रेंज नसली तर थंय जायचा, ते अलाउन्स करतले, मग जो माणूस हा तो थंयपर्यंत येत. आणि जर फुडें हय फुडेंच जावतय आमकां. त्याच्यानंतर ही गाडी गेली आणि मग बघतय तर तडेच पोलीस नियंत्रण कक्षात बंटी लकी कांबळी, माफ करा, लकी कांबळी दिसले. तेंच्याकडे का माका जावक गावक नाही, ते नियंत्रण कक्षात होते, त्यामुळे मी काय माका काय जावक गावक नाही.
हे बघा लकी कांबळी मालवणी लाईफ माका दिसले, पण मी त्यांच्याजवळ काय जावक गावक नाही, माका गर्दी तर खूप होती तशी म्हणाक गेलं असता आणि पोलीस नियंत्रण कक्षात होते, त्यामुळे माका फोटो पण काढूक गावक नाही. आणि माका बंटी दादा पण गावलो, पण बंटी दादा गावलो पण माका थंय जावक गावक नाही आणि गेलय मी पण व्हिडिओ करूक गावक नाही असं म्हणाक गेलं असतं. आणि जो व्हिडिओ करूक गेलय आणि माझी चार्जिंगच संपली होती. हे बघा, त्याच्यानंतर हडे व्हिडिओ केले. त्याच्यानंतर भाविकांची गर्दी किती असा तुम्ही बघूच शकता थंय. त्याच्यानंतर हडे बोर्ड पण लावलेले होतो, कोकणाची कुलस्वामिनी आई भराडी देवी. हे बघा देऊळ पण रात्रीचा तर देऊळ एक नंबरच दिसता. आता थोडीफार गर्दी वाढत जावती, त्याच्यानंतर मग पुढे पुढे जावत होते, नंतर थोडीफार गड गर्दी वाढलेली. मग हे बारको बघा, छोटे छोटे पण मुलं येतात या आई भराडी देवीचं दर्शन घेण्यासाठी. पटपट पटपट पुढे जात आहेत. मोबाईल काय धरूक गावना नाही, तापत्या उन्हात चलाचा होता म्हणजे खूप कठीणच. त्याच्यानंतर मग पुढे पुढे जाते. आता जरा उशीर झालो, त्यामुळे आता माका घराक जायचा होता, तर मी पटपट पटपट चालत होते. तर थोडीफार गर्दी करी कमी झाल्यासारखी अशी वाटता, पण कसा की दुपारच्या सत्रात ज्यादा गर्दी अशी नसता असा म्हटलं जाता. दुपारच्या सत्रात आपल्या गर्दी नाही गावाची. बघा हय असे म्हणजे एक प्रकारच्या या जत्रेत लोका लांब लांबसून येतात आणि कष्ट खूपच करतात. हे बघा हयसून असे खूप कष्ट करतात लोक, कसे म्हणाक गेलं असतं खूप. आणि खूप देवावर ते श्रद्धा असता, त्यामुळे लांब लांबून लोक येतात, राज्यात परराज्यातसून येतात. मी रात्री थांबलेलो आहे पण माका व्हिडिओ करूक गावक नाही मित्रांनो, माफ करा. पण रात्री साडेचारच्या दरम्यान सुद्धा लोकांची खूप गर्दी होती. साडेचारच्या दरम्यान लोकांची खूप गर्दी होती एकदम. आणि जे भाविक असतात ना ते आंगणे कुटुंब जे असतात ना ते कोणाकोणाक आपले पाहुणे असतात त्यांका जेवल्याशिवाय तर सोडत नाही असा म्हणतात. त्याच्यानंतर आम्ही तेव्हा रात्री जेवलो. त्याच्यानंतर आता माका घराच्या दिशेने जावची वेळ झालेली. मी पुढे पुढे चालत होते, मगाचोच रोड पण उलट्या साईडीने होते, दोन्ही साईडचा व्हिडिओ शूटिंग करूक गावली. तर मित्रांनो आंगणेवाडीची जत्रा कशी असता तुमका आता कळलीच असात. आणि जर आंगणेवाडीच्या जत्रेक येवचा असात तर नक्की येवा आणि आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तसंच तुमचे मित्र जे असतील त्यांका पण हे व्हिडिओ शेअर करा, जेणे जेणेकरून ह्यो आंगणेवाडीची जत्रा कशी असता ती कळत त्यांका. आणि आंगणेवाडीच्या जत्रेक नक्की येवा.
मी आपलो दरवर्षी व्हिडिओ करूक गावना नाही, पण ह्या वर्षी व्हिडिओ करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि असेच पारंपरिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतलोय. नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन.